नमस्कार. बघा आता हे शेती सगळी काळी झालेली आहे. शेतातले पिकं संपलेले आहेत आणि हरभरा, तूर, गहू सगळे पिकं निघालेले आहेत आणि शेत असं वृक्ष झालेलं आहे, ऊन पडलेलं आहे आणि शेतामध्ये असं करमतच पण नाही भनभन आणि उन्हाळ्याचे पिकं सुरू आहेत. आणि माझ्या महिला भगिनी एवढ्या उन्हामध्ये काम करतात हो, शेतीमधलं सगळं काम उन्हामध्ये केलेले आहे त्यांनी. खरंच किती कौतुक करावं. आपल्याला साधं उन्हात चलावंसुद्धा वाटत नाही, पण महिला भगिनी उन्हामध्ये काम करतात. बघा ना कशी कसं वाटत आहे पहा. आणि तेच पावसामध्ये कसं वाटते, म्हणजे पावसाचं वातावरण असेल की सगळी शेती हिरवीगार होते आणि थंड असते, ऊन पण लागत नाही. पण आता बघा ना कसं ऊन लागत आहे आणि किती त्रास आहे बघा उन्हामध्ये काम करण्याचा. खरंच शेतकऱ्याचं वाटते पण तेवढं सोपं नाही आहे, शेतकऱ्याचं खूप कठीण आहे काम. आणि ते एवढं कठीण असताना पण शेतकरी राजा आणि माझ्या महिला भगिनी शेतामध्ये काम करतात. हे पहा, लिंबाच्या झाडाखाली मी उभी आहे तरी पण असं म्हणजे वाफासुद्धा गरम लागत आहेत. म्हणावं असं सोपं नाही आणि करावं एवढंही कौतुक खरंच कमी आहे. त्या ते शेतीमध्ये कष्ट करतात म्हणूनच आपल्याला खायला प्यायला मिळते आणि आपण पोटभर खातो. खरंच कठीण आहे शेतीतलं काम करणं आणि शेतीत काम केल्याशिवाय पर्याय नसतो. शेतीतलं, घरचं, लेकराचं, बाळाचं हे तारावरची कसरत आहे आणि हे तारावरची कसरत माझ्या महिला भगिनी करत असतात. आणि खरंच काय सांगावं. हे पहा इथं कांदा लावलेला आहे, फुलं आहेत, माकडं बघा की कसे नासधूस करत आहेत मध्ये. आणि कसं असं जंगल दिसल्यासारखं दिसत आहे. आणि ह्या जंगलामध्ये काय आहे म्हणसाल की पण त्या थकत नाहीत, भागत नाहीत. माझ्या महिला भगिनी आळस करत नाहीत. किती जरी ऊन असलं तर उन्हामध्ये कष्ट करतात आणि कष्ट करून त्या पोट भरून घेतात. अशा माझ्या महिला भगिनी आहेत. आणि त्या कामाला कधीच डगमगल्या नाहीत, कधीच डगमगत नाहीत आणि त्या कष्ट करतात. खरंच कमाल आहे की नाही हो. मग त्या कष्ट करत असतात, शेतीतलं काम होय ते करत असतात आणि त्यांना स्वतःकडे थोडंसं लक्ष द्यायला वेळ नसतो आणि त्या स्वतःकडं दुर्लक्ष करतात. तर माझ्या महिला भगिनींना ह्या व्हिडिओमधून सांगायचं आहे की तुम्ही शेतकरी आहात, शेतात काम करता, एवढं ऊन तपलेलं आहे तरी पण तुम्ही शेताला जाता, जा शेतामध्ये काम तर करावंच लागणार आहे, पण स्वतःकडे पण लक्ष देत देत करा. स्वतःकडे लक्ष देऊन, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देऊन कष्ट करा. नमस्कार. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करा. बघा कसं ऊन तापलेलं आहे दुपारच्या.
सकाळचेच अकरा वाजलेले आहेत, काय दुपारही झाली नाही, तर एवढं ऊन तपलेलं आहे की सांगूच नका. आणि एवढं ऊन तपल्यामुळं मी म्हणलं की काय करणार अशा उन्हामध्ये, तपत्या उन्हामध्ये आणि तपत्या उन्हामध्ये मी व्हिडिओ केलेला आहे. तरी या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्रायबर करा, शेअर करा. धन्यवाद.